संजय भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच भाऊ, संजय भाऊ, एकच भाऊ, संजय भाऊ. महायुतीचा, संजय भाऊ बनसोडेचा, संजय भाऊ बनसोडेचा, महायुतीचा.
एकनाथ शिंदे साहेबाचा, देवेंद्र फडणवीस साहेबाचा, अजितदादा पवार साहेबाचा, संजय भाऊ बनसोडेंचा. अरे एकच भाऊ संजय भाऊ, एकच भाऊ संजय भाऊ, एकच भाऊ संजय भाऊ.
महायुतीचा, संजय भाऊ बनसोडे साहेबांचा.
ज्या पद्धतीनं एक महिन्याच्या कार्यकालामध्ये प्रचारची रणधुमाळी चालू होती, विरोधकांनी खूप प्रयत्न केले बनसोडे साहेबांच्या विरोधात एक खोटा प्रचार करायचं, वळवळायचा आणि विशेष करून मुस्लिम समाजामध्ये एक असा प्रचार केले की आमच्या समाजाला त्यांनी भावनिक करायचा विषय केलो आणि त्यांना एक दिशाभूल करून त्यांना धमक्या द्यायचा विषय केलो, खोटे एडिटिंग करून त्यांचे फोटो लागून त्यांना बदनाम करायचा प्रयत्न केलं. त्या सगळ्या गोष्टीनं मुस्लिम समाज व या मतदारसंघातल्या प्रत्येक धर्माचा एक माणूस त्याला ठोकर मारला आणि नकार दिला आणि बनसोडे साहेबांना त्यांच्या विकासाच्या कामावर, त्यांच्या राहणीमानच्या, त्यांच्या संपर्काच्यावर, त्यांच्या विकासाच्या कामावर आणि पुढच्या विकाससाठी जे काही करता येणार आहे त्यांनी जे जे साहेबांनी बोलले ते पूर्ण करतील यावर विश्वास जनतेनं ठेवलेला आहे. आणि साहेबाला भरघोस 20 80 ते 81 हजारच्या पुढे लीड आज उदगीरच्या इतिहासामध्ये कुठल्याच आमदाराला आतापर्यंत एवढी लीड भेटलेली नाही.
या ठिकाणी 20वा राऊंड आहे ते डिक्लेअर करत आहोत.
सगळ्या जनताचा आम्ही कार्यकर्ते म्हणून, साहेबांचे कार्यकर्ते म्हणून सगळ्या धर्माचे, सगळ्या पक्षाचे लोकांनी बी काम केले, या सगळ्यांचा आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो.
दीपक अशोक सावंत यांना या राऊंडमध्ये 14 तर एकूण 356 मते मिळाली आहेत. सुधाकर संग्राम भालेराव यांना.
धन्यवाद.